हॅलो गाईज, आज मी लावणार आहे केसांना मेहंदी. त्यासाठी मी गोदरेजची दहा मिनटंवाली मेहंदी घेतली. आता वाटी घेतली, त्या वाटीमध्ये आपण ही पॉकेट आहे ना, त्याच्या आतमध्ये पाऊच असतं, ते पाऊच ओपन करूया आणि ते पाऊच आपण हे बघा, तुम्ही बघू शकता कसं पाऊच आहे. या पाऊचमध्ये दोन साईड असतात, दोन साईडला दोन लिक्विड असतात, ते आपण काढायचे आणि मिक्स करायचे. पण त्याआधी आपण बघूया की हँड ग्लोव्हजसुद्धा दिला असतो ह्या पॉकेटमध्ये, प्लॅस्टिकचे हँड ग्लोव्हज असतात. आता आपण चला चालू करूया. आता मी पाऊच कट करते आणि या वाटीमध्ये पाऊच कट करून झालं आहे, पण हाताला ग्लोव्ज लावायचं विसरले, नाही तर हात ब्लॅक झाला असता. आणि आता आपण छान मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून चला मग आपण स्टार्ट करूया. ॲक्च्युली असं भांगा भांगातूनच हे मेहंदी लावायला हवी असते, पण मी आता गावठी तरीका यूज करते. दोन्ही हाताने फटाफट लावून घेते, कारण एका हाताने किती वेळ गेला असता आणि मला समजलं नसतं की कसं लावायचं. तसं मी नेहमी तर माझ्या मम्मीकडून लावून घेते, बट आज मी तुम्हाला दाखवण्यासाठी हा शूट करत आहे की मी माझ्या केसांची काळजी आणि केसांना कोणती मेहंदी लावते आणि कशी लावते हे तुम्हाला दाखवते. हे बघा, मी आंघोळ करून आले आणि आता केस धुतले, किती छान केस वाटत आहे, केससुद्धा सुकत आलेत. सो मी किती प्रिटी दिसत आहे. सो बघा, तुम्ही आता बघू शकता, आता या भांगामध्ये एकसुद्धा केस व्हाईट दिसत नाही. सो मला मेहंदी लावायला जमली का कमेंटमध्ये नक्की सांगा.